Friends, good morning. मी Vikita Mhatre. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला, आज शाळेचा लास्ट दिवस आहे, म्हणजे एक्झामचा, आणि आज मुलांचा मी हस्तकलेचा पेपर ठेवलेला आहे, म्हणजे वस्तू बनवून आणायच्या आपल्या हँडने घोटीव पेपराच्या. म्हणजे मी सांगितलं आहे पंखा आणि होळी बनवून आणायला सांगितले. सो बघा, म्हणजे बनवणार आहेत मुलं. आणि बघा आज म्हणजे सँड ऑफ पण, म्हणजे शाळेचा अखेरचा दिवस, म्हणजे बालवर्गातली मुलं आता पूर्वप्राथमिकमधून प्राथमिकमध्ये जातील, म्हणजे फर्स्टला जातील. सो बघा, आणि आज त्यांनी आणि सर्व पालकांनी म्हणजे मला सरप्राईज म्हणून पार्टी ठेवलेली आहे. सो बघा, आम्ही पार्टीला काय काय आणणार आहे तुम्ही बघा, आणि मुलांनी कशा वस्तू बनवल्या आहे ते सुद्धा मी दाखवते. सर्व मुलं नाही आली आहेत, सगळ्यांनी गुड मॉर्निंग बोला. ही मुलं बालवर्गातून जाणार आहेत पहिलीला. हॅलो बोला. आणि बघा, यांनी होड्या मस्त बनवलेले आहेत, पंखे बनवले, बघा पंखा बनवलेले, बघा मस्त मस्त असे पंखे बनवले आहेत, होड्या बनवले आहेत, दाखवलेले आहेत. आणि इकडे पालक आहे, आणि आम्ही पार्टी सुद्धा करणार आहोत, ते पण दाखवणार आहे. होडी छान बनवलेली आहेत, एकेकाचं मी दाखवणार आहे होडी, पंखे. इकडे बघा, जॉईनी तर भरपूर होड्या बनवलेल्या आहेत. वैदेही बघा, वैदेहीची मम्मी सुद्धा आली आहे आणि वैदेहीनी पण होडी मस्त बनवलेली. दाखवा सगळ्यांनी, बघा मस्त मस्त होडी पंखे बनवलेले आहेत मुलांनी. कसे बनवले कमेंट करून नक्की सांगा. मग छान छान होड्या पंखा बनवलेले आहेत, मस्त असे होड्या पंखे बनवलेले आहेत.
घे दीक्षण, हातात घे.
पालक पण आमचे खूप ऍक्टिव्ह होते. मी त्यांना खूप मिस करेन, हे सगळे बालवर्गाच्या पालकांना खूप मिस करेन. मला नेहमी सपोर्ट केला त्यांनी, आणि त्यांना पुन्हा एकदा thank you. आणि पुन्हा या माझ्या प्रोग्रामला, पुन्हा सगळ्यांना माझे इन्व्हिटेशन देते.
घे घे, असं कर. येऊ येऊ. आधी पहिला फॅन लाव.
खूप छान खूप छान पालक आहेत आणि तुम्ही कमेंटमध्ये thank you बोला. या तर खूपच कॉमेडी करतात, मला तर खूप आठवण येईल यांची. जयच्या मम्मी या तुम्ही पण उभे राहा. आणि सगळ्या पालकांना thank you बोला कमेंटमध्ये. सगळे पालक खूप छान आहेत, मला खूप सपोर्ट केला आणि मला खूप आठवण येईल. असंच मला भेटायला या प्रत्येक फंक्शनला. वरती करायचं. आणि बघा, दिशांनी पण मस्त होडी आणि पंखा बनवलेला आहे आणि आपण थोड्याच वेळात पार्टी सुद्धा करणार आहोत. त्यामुळे पालकांना सुद्धा खूप खूप thank you की त्यांनी पार्टी अरेंज केली. अंसिका आणि अनिताने, अंजलीनी सुद्धा केलेले आहेत, देवांशनी केलेले आहे. सर्व मुलांनी होडी पंखे कसे बनवले कमेंट करून मला सांगा. आमची मुलं सुद्धा खूप हुशार आहेत, पहिलीत आता जाणार आहेत बालवर्गाच्या, आणि आता न्यू ॲडमिशन सुद्धा चालू आहे. सो सगळ्यांनी घ्या ॲडमिशन. या Shree Ganesh Vidya Mandir, star colony, Sagaon, Dombivli east. लवकर लवकर या आणि ॲडमिशन घ्या. शिशुवर्ग ते दहावीपर्यंतची आमची इयत्ता शाळा आहे. सो या आणि शाळेत प्रवेश मस्त होड्या आणि पंखा बनवलेला आहे जैनी. खूप छान असं प्रोजेक्ट आहे. जैनी होडी बनवलेली आहे. आणि काय तिने मस्त अशी भावली बनवलेली आहे कार्टूनची. साचीने पण मस्त पंखा बनवलेला आहे. हस आणि घराची ड्रॉइंग काढलेली आहे, पंखा बनवलेला आहे आणि होडी बनवलेली. अंजलीने मस्त होडी बनवलेली आहे. हंसिकानी पण मस्त अशी हंसिकानी पण मस्त अशी होडी बनवलेली आहे. ड्रेस पण छान घातला. बघा रुद्रणी आणि देवांशनी पण मस्त होडी बनवलेली आहे. बघा सोनमनी आणि आरवनी पण मस्त अशी होडी बनवलेली आहे. चलो बेटा, मस्त आरवीने पंखा बनवलेला आहे. Wow, nice nice. पालकांनी सरप्राईज गिफ्टमध्ये वडापाव आणलेले आहेत, थंड आणलेले आहे आणि माझ्याकडून मी फरसाण दिलेला आहे, म्हणजे शाळेकडून. आणि आता आम्ही खाणार आहोत. हे बघा, हे पालक आहेत. हे मगाशी दाखवले नव्हते, लेट आले. बघा सगळ्या मुलांना आणि पालकांना वडापाव दिलेले आहेत आणि सर्व मुलं आता खातील, नंतर फरसाण वाटणार. हा बघा, आम्ही आता पार्टी करणार आहोत. मी सुद्धा वडापाव खाणार आहे आणि हे बघा इथे पालक सुद्धा आहेत. आम्ही वडापाव खाणार आहोत. वडापाव वडापाव वडापावची पार्टी. आणि साचीची मम्मी, इथे राशीची मम्मी. आम्ही आता वडापाव खातो. चिवडा वाटप केलेला आहे पोरांना. आता पोरं चिवडा खातील. आम्ही वडापाव तर खाल्लेले आहेत, आता चिवडा खातील आणि नंतर थंडा. बघा मुलं अठरा ऑक्टोबर फोटो काढते. आम्ही थंडा एन्जॉय करत इथे सर्व पालक आणि इथे मुलं बघू शकता सगळे थंडा पिते. आणि मी सुद्धा बघा थंडा आणलेला आहे आणि पिते, एन्जॉय करते. सो बघा बघा नीलनी मस्त होडी आणि पंखा बनवलेला आहे. इकडे बघ नील. बघा स्वराजच्या मम्मीने मस्त असं प्रोजेक्ट बनवून दिलेलं आहे मला देखावा. म्हणजे स्वराजची मम्मी म्हणजे माझी मैत्रीणच. बघा मस्त असं झाडे क्राफ्टने बनवलेले झाडे, इथे घर मस्त. बघा छोटंसं असं प्रोजेक्ट आहे आणि खूप असं छान बनवलेलं आहे स्वराजने. आणि प्रोजेक्ट कसं वाटला कमेंट करून नक्की सांगा. तिला खूप खूप thank you की त्यांनी मला प्रोजेक्ट दिला आणि हे मी जून महिन्यात लावणार आहे. खूप छान असं प्रोजेक्ट आहे. फोटो बघा, आमच्या स्कूलच्या शाळेचा स्टँडअप म्हणजे शाळेचा अखेरचा दिवस, अखेर शाळे म्हणजे बालवर्गातून मुलं पहिलीच जाणार हा आणि हे म्हणजे न्यू न्यू वर्गात जाणार, त्याच्यासाठी आम्ही स्वागत करतो आहे. सो बघा, आणि हा सण म्हणजे बालवर्ग आमच्या पूर्व प्राथ प्राथमिकमधील मुलांची पार्टी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि मुलांनी वस्तू कशा बनवल्या कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग आवडल्यास Vikita Mhatre channel like करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. चॅनलवर जो कोणी नवीन असेल त्याने प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you.